चलो मुंबईच्या इशाऱ्यावर जरांगे पाटील ठाम. सरकार दरबारी हालचालींना वेग. सगळे सोयरे शब्दावरील बच्चू कडूंच्या शिष्टाईला अपयश. उद्धव ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेआधी शिंदेंच्या शिवसेनेची मोठी खेळी. ठाकरेंचे चौदा आमदार अपात्रतेविरोधात मुंबई कोर्टात शिंदेंच्या शिवसेनेची याचिका. जमीन नाही तर तुमचं अस्तित्व नाही, राज ठाकरेंच्या अजेंड्यावर ग्रामीण भाग. रायगडच्या अलिबागमध्ये जमीन अधिग्रहणाविरोधात पत्रकार परिषद. मिलिंद देवरांना शिंदेंच्या शिवसेनेकडून लोकसभा उमेदवारीची शक्यता धूसर. ठाकरेंच्या देसाईंची मुदत संपताच देवरांची शिंदेंकडून राज्यसभेवर वर्णी लागण्याची चर्चा. देवरांच्या राजकीय भविष्यावरून चर्चेला उधाण. अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाविरोधात गुणरत्न सदावर्तेंचा एल्गार. आंदोलनामुळे बालकांचे आणि गर्भवती मातांचे हाल, सदावर्तेंची याचिका. शरद मोहोळ हत्या प्रकरणात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. अठ्ठावीस जानेवारीला पुण्यात मोर्चा. प्रकरणाचा तपास एनआयएकडे देण्याची मागणी. हत्येतील आरोपी विठ्ठल शेलारसह अकरा जण ताब्यात. राम मंदिराच्या निर्माणावरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपत आरोप प्रत्यारोप. रामलल्लाच्या जागेपासून चार किलोमीटर दूर राम मंदिर, राऊतांचा आरोप, तर बंगल्याची माहिती देऊ का, शेलारांचा इशारा. बिग बी आता अयोध्यावासी. चौदा कोटी पन्नास लाखांचा प्लॉट खरेदी केल्याची माहिती. राम मंदिरापासून पंधरा मिनिटांवरती बिग बींचा प्लॉट.